मराठवाडा स्पेशल झणझणीत अशी मसाल्याची भरली vangyachi bhaji कशी बनवायची हीच रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर या रेसिपीमध्ये मी एक खास टीप सांगितलेली आहे, त्यामुळे तुमची ही मसाला वांगी अजूनच जास्त चविष्ट होतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. चला तर मग आपल्या रेसिपीला एकदम झटपट सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. याचे काटे काढून घेऊन आपल्याला मधून चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही वांगी सगळी चिरून घ्यायची आहेत आणि त्यानंतर पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पाण्यात टाकल्यामुळे आपली वांगी काळे पडत नाहीत. आता मसाला बनवूया. त्यासाठी मी ते दोन चमचे शेंगदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून ते मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये जी आपली खास टीप होती ती ही आहे की यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालणार आहोत. आता यामध्ये मसाले घालूया. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, वाटलेला लसूण घालून घेऊया, एक चमचा आपण सब्जी मसाला घालून घेऊया, त्यामुळे आपल्या भाजीची चव अजून जास्त वाढते. आता यामध्ये पाव चमचा हळद घालते, एक चमचा यामध्ये आपण लाल तिखट वापरणार आहोत आणि एक चमचा काळा मसाला वापरणार आहोत. याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये मी अर्धा चमचा कारळाचं पीठ घालते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्ही घातलात तर याची चव खूप जास्त वाढते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण एक चमचा तेल घालणार आहोत आणि हा मस-, मसाला आपण खालती छान असा मिक्स करून घेणार आहोत. मसाला मिक्स करत असताना पाण्याचा वापर करू नका, शक्यतो तेलाचाच वापर करा. आता हा मसाला आपण आपल्या वांग्यांमध्ये भरून घेऊया. छान असा ठाचून मसाला भरून घ्यायचा आहे. तर मसाला वांगी बनवत असताना आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने ही वांगी बनवतो, पण या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यात जो आपण मसाला वापरलेला आहे तो आपल्या घरी सहजपणे अवेलेबल असतोच. जर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही भरल्या मसाल्याची vangyachi bhaji जर बनवत असाल तर तुम्ही इथे एक टीप नक्की वापरा. जे आपण यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे ते हलकंसं भाजून घ्या. त्यामुळे काय होईल की आपल्याला वांगे खूप जास्त भाजावे लागणार नाहीत आणि जी आपली जी ग्रेव्ही आहे ना, वांग्याचा जो मसाला आहे नंतर बनल्यानंतर तो एकदम थिक असा छान होईल. आता आपण फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते, अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरे घालून घेते. आता यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया, थोडासा कढीपत्ता घालून घेऊया आणि कांदा थोडासा परतवून घेऊया. कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण जे मसाला वांगी भरून घेतलेली होती ते घालून घेऊया. आता वांगे पण आपल्याला तेलामध्ये थोडेसे परतवून घ्यायचे असते, त्यामुळे कांदा खूप जास्त भाजत बसू नका, तो या म वांग्यांसोबत पण परत भाजला जातो. तर वांगे आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता जो आपला वांग्यामध्ये मसाला भरून जो बाकी शिल्लक राहतो तो पण यामध्ये घालायचा आहे आणि फोडणीमध्ये तो पण थोडासा परतवून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने तेलामध्ये वांगे परतवल्यामुळे आपले वांगे पटकन शिजतात. आता वांगे परतवून झाले की यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या वांग्याच्या भाजीला तरी छान येते. तर वांगे शिजण्यापुरतेच आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवरती ही vangyachi bhaji आपल्याला शिजवून घ्यायची आहे. छान अशी वरती ताट ठेवून ती मंद आचेवर शिजू द्या. तर एक दहा मिनिटांनंतर आपली vangyachi bhaji तयार होती. वांगे छान शिजले गेलेले आहेत. यातील ग्रेव्ही खूप जास्त घट्ट होऊ देऊ नका, कारण थंड झाल्यानंतर ती खूप जास्त घट्ट होते. तर इथे आपली vangyachi bhaji खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही bhaji गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत जर सर्व केली तर याची चव अजूनच जास्त वाढते. तर अशी झणझणीत मसालेदार vangyachi bhaji नक्की बनवून बघा आणि कशी झाली होती ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशा छान रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.